ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम तसेच घरोघरी तिरंगा मोहिमेंतर्गत विविध कार्यक्रम संपन्न दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त पापडी वसई पश्चिम येथील हुतात्मा सावंत स्मारक येथे संजय हेरवाडे अतिरिक्त आयुक्त वसई विरार शहर महानगरपालिका यांचे शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले यावेळी उपस्थित मान्यवरांकडून ध्वजास मानवंदना देण्यात आली तसेच हुतात्मा स्मारकास पुष्पचक्र अर्पण करून वंदन करण्यात आले यावेळी अतिरिक्त आयुक्त महोदयांनी क्रांती दिन व जागतिक आदिवासी दिनाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या शासनाकडून प्राप्त निर्देशानुसार घरोघरी तिरंगा ही मोहीम नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत वसई विरार शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रात राबविण्यात येत आहे या मोहिमेच्या अनुषंगाने हुतात्मा बाळा सावंत स्मारक येथे ध्वजारोहण कार्यक्रमानंतर देशभक्तीपर गीतांचे गायन करण्यात आले तसेच घरोघरी तिरंगा मोहिमेअंतर्गत उपस्थितांनी शपथ घेतली त्यानंतर वसई क्षेत्रामधील स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबियांचा महानगरपालिकेच्या वतीने सत्कार करण्यात आला तसेच घरोघरी तिरंगा या मोहिमेत नागरिकांनी सहभाग नोंदविण्यासाठी तिरंगासोबत सेल्फी व कॅनव्हासवर स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली उपस्थित मान्यवरांनी यावेळी महानगरपालिकेमार्फत उभारण्यात आलेल्या सेल्फी पॉइंटवर सेल्फी काढून व कॅनव्हासवर स्वाक्षरी करून मोहिमेस उत्स्फूर्त प्रतिसाद दिला यानंतर हुतात्मा बाळा सावंत स्मारक पापडी ते नरवीर चिमाजी आप्पा मैदान वसई पर्यंत घरोघरी तिरंगा भव्य रॅली काढण्यात आली या रॅलीत मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला यावेळी उपस्थितांनी हातात तिरंगा झेंडा घेऊन देशभक्तीपर घोषणा दिल्या उपस्थितांकडून देण्यात येणाऱ्या देशभक्तीपर विविध घोषणांनी देशभक्तीमय वातावरण तयार झाले होते सर्व नागरिकांनी दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दिवशी घरोघरी तिरंगा लावून घरोघरी तिरंगा या मोहिमेत मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे तसेच हे करीत असताना तिरंग्याचा अवमान होणार नाही याची काळजी सर्व नागरिकांनी घ्यावी असे आवाहन अतिरिक्त आयुक्त यांनी रॅलीची सांगता करतेवेळी केले यानंतर नर प्रभाग समिति आय से सहा आयुक्त सुबोध ठाकर उपस्थित आभार मानले या कार्यक्रमास कार्यक्रम माजी पदाधिकारी सर्व राजकीय पक्षांच पदाधिकारी ज्येष्ठ नागरिक शालेय शिक्षक व विद्यार्थी, प्रांत अधिकारी शेखर घाडगे वसई से तहसीलदार अविनाश कोष्टी नायब तहसीलदार व अधिकारी व कर्मचारी महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी इमान्यवर मोठ्या उपस्थित होते